सरकार रॅकेट होत आपलं सरकार चांगल्या चांगल्या भावना चांगल्या योजना करणार सरकार आहे आणि खरं म्हणजे आधीच सरकार म्हणजे काय काय करायचं माहित नाही टेंडरचं रॅकेट करायचं काही कोटीचं पॅकेज घ्यायचं पण आमच्या सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट आमच्याकडे पॅकेट नाही आमच्याकडे किसा शेतकऱ्याला मार्केट देण्याचं काम आहे आणि म्हणून आमच्या सरकारचं एकच धोरण आहे कष्टकरी वारकरी आणि सुखी शेतकरी अशा प्रकारचं धोरण आपण राबवतोय आणि म्हणून मी आज एवढं सांगतो मी आपल्याला एवढं सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली अन्नपूर्णा योजना आली लाडका भाऊ योजना आली आता आज जे आम्ही आज तुम्हाला देतोय दिलंय घोषणा केली आहे आता आमचा लाडका शेतकरी ही ही योजना आम्ही राबवणार आहोत आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या भाऊ लाडके झाले आता माझा शेतकरी देखील लाडका शेतकरी ही योजना धनंजय काय अकाउंट मध्ये तुमच्या बघा दोन हजार रुपये आलेत का बघा जरा मोबाईल वर बघा आले काय बघा हे सरकारचं काम आम्ही पैसे डायरेक्ट अकाउंट खात्यात पैसे हे सरकारचं काम आहे त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवानो बहिणींनो माझ्या बहिणींना पण वाटलं नव्हतं बटन दाबल्यावर पैसे येतील तिकडे बटन दाबायच्या अगोदर चौदा तारखेपासून पैसे या लागले पैसे या लागले विरोधक बोलले लवकर काढा पैसे आहेत का बघा फक्त आकडे आलेत का बघा माझ्या बहिणी बँकेत गेल्या पैसे काढले खरेदी केली आपल्या मुलांसाठी केली आपल्या परिवारासाठी केली शेवटी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोण काम करत असेल तर माझ्या माईला भगिनी करत असतील माझ्या बहिणी करत असतील कारण परिवार कसा चालवायचा कशी काटकसर करायची त्यांच्यापेक्षा दुसरा कोणी समजू शकत नाही माझे भाऊ इकडे बसलेले आपण सगळे बाहेर असतो पण घर चालवणारी आपली भगिनी असते बहीण असते आणि म्हणून हे पैसे अर्थव्यवस्थेत येतील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल खरेदी होईल विक्री होईल आणखी अर्थव्यवस्था बलवान होईल आणि म्हणून मोदीजींनी सांगितलंय हे महिला सक्षम तर देश सक्षम महिला आत्मनिर्भर तर देश आत्मनिर्भर आणि महिलांचा सन्मान तर देशाचा सन्मान आणि म्हणून महिलांना सक्षम केलं तर देश पुढे जाईल आपला देश अर्थ महासत्ता आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं स्वप्न मोदीजींचं आहे आणि म्हणून अकराव्या नंबर पाचव्या नंबरला आपण आलो आणि आता मोदीजींचं स्वप्न आहे की जगामध्ये भारत अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या नंबरला आला पाहिजे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रात देखील एक ट्रिलियन डॉलर तर आपलं आपलं स्वप्न आहे आपला गोल आहे तो अचीव करण्यासाठी अशाच योजना या योजना कामी येतील